आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्रात लोककलेचा खजाना आहे. यात पोवाडे गाणारे शाहीर, रसिकांना क्षणभर विरंगुळा देत त्यांचं मन प्रफुल्लित करणारे तमाशा कलावंत, सोंगाडे आदींचं हे आहे. तमाशा म्हणलं की नाकं मुरडणाऱ्यांची, त्यांचं कौतुक करणाऱ्यांपेक्षा संख्या जास्त आहे. पण अशाच ह्याच्यात पोटासाठी नाचणाऱ्या त्यांना तमाशा कलावंतिणींच्या पोटीही हिरे उपजत असतात. हे कैलासवासी डॉक्टर किशोर शांताबाई काळे आणि त्याच्यानंतर अमित मारोतराव काळे यांनी दाखवून दिलं आहे. अमित काळे हे नावाजलेल्या अशा तमाशा कलावंती राजश्री काळे नगरकर यांचे पुत्र. राजश्री नगरकर अगदी लहानपणापासूनच पायात 3-4 किलो वजनाची घुंगरं बांधून पुढच्या रसिकाला मंत्रमुग्ध करण्याच्या कलेत त्या निष्णात झाल्या. राजश्री काळे आणि त्यांच्या दोन्ही तिन्ही बहिणी त्या तमाशा कलावंत आहेत. अहमदनगर ते पुणे मार्गावर असणारा सुपा येथे राजश्री काळे नगरकर यांचं लोकनाट्य कला केंद्र. या कला केंद्राबरोबरच त्या लावणीबद्दल नवकलावंतांना प्रशिक्षण देण्याचं पण काम अव्याहतपणे करत राहिले आहेत आणि ते आजही चालूच आहे. तर राजश्री काळे यांचे अमित हे पुत्र सतत दररोज दुपारनंतर ते रात्री उशिरापर्यंत पोटासाठी जगण्यास, आपल्या पोटाची भ्रांत भागवण्यासाठी राजश्री काळे आणि त्यांचे सहकारी तिथं लोकनाट्य कला केंद्रात आपली कला सादर करत त्या घुंगराच्या आणि ढोलकीच्या आवाजात आपल्या मुलाचं बालपण कोमेजून जाऊ नये, त्यानं आपल्या याच डबक्यात.
पोहत राहू नये यासाठी म्हणून राजश्री काळे यांनी अमित काळे यांना शिक्षणासाठी पुण्यात ठेवलं आणि त्या लेकरांनी आपल्या आईचं पांग फेडलं असंच म्हणावं लागेल. सलग 3 UPSCच्या परीक्षेत अपयश आल्यानंतरही चौथ्या प्रयत्नात अमित काळे यांनी UPSC परीक्षा क्रॅक केली. त्यांना 2018 साली ते यात यशस्वी झाले आणि मग उत्तर प्रदेश केडरमध्ये त्यांना IAS दिली. काही काळ तिथं काम केल्यानंतर त्यांच्याच UPSC क्रॅकरशी त्यांचा विवाह झाला आणि मग लग्नामुळं त्यांचं केडर बदललं गेलं आणि ते दुसऱ्या केडरमध्ये आले आणि त्यामुळं मग ते उत्तर प्रदेशातून आपल्या परिसरात, आपल्या भागात आता नोकरी करत आहे. राजश्री नगरकर यांनीही अगदी परदेशातही आपल्या कलेचं हे दाखवलं आहे. राजश्री नगरकर यांच्यासारखीच कथा <clears throat> Shantabai काळेंची पण आहे. शांताबाई काळे या मूळ करमाळा तालुक्यातील इर्ला म्हणून इर्लेकर असं पण त्यांच्या नाव लावलं जातं. त्यांनीही त्यांचा मुलगा किशोर त्याला MBBSचं शिक्षण दिलं. किशोर काळेंनी पण आपल्या जोपर्यंत ते हयात होते तोपर्यंत आपल्या समाज, आपलं कुटुंब याच्यासाठी काम केलं. त्यांनी कोल्हाट्याचं पोर हे पुस्तक पण लिहिलं आणि त्या पुस्तकाला महाराष्ट्रातील वाचकांनी उदंड असा प्रतिसाद पण दिला. डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांचं कळंब तालुक्यातील हसेगाव केजच्या दरम्यान त्यांच्या वाहनाला अपघात झाला आणि त्यातच त्यांचं दुःखद निधन झालं. तर असं हे आहे, हे जग आहे. तसं तमाशा कलावंत म्हणजे निव्वळ अगदी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अशा नसतात. इथं सुरेखा पुणेकरांनी तर लावणीला अगदी माझघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तर छायामाया खुटेगावकर यांनी त्याला फार दिल्ली दरबारी पोहोचवलं. त्यात राजश्री काळे पण होत्या आणि त्या आणखी बऱ्याचशा कलावंत आहेत. पण खऱ्या अर्थानं या तमाशा कलावंतांना लावणीला राजाश्रय आणि समाजात त्यांच्याबद्दल असलेली घृणा हे काढून टाकण्याचं काम कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या कुटुंबानं केलं. विजयसिंह मोहिते पाटील, प्रतापसिंह मोहिते पाटील आदी त्यांनी सुरू केलेला अकलूज लावणी महोत्सव याला कारणीभूत होता. त्या महोत्सवानं या अगदी एका कोपऱ्यात असलेल्या पडलेल्या कलावंतांना लाईमलाईटमध्ये आणायचं काम केलं. त्यामुळं लावणी कलाकार, तमाशा कलाकार मोहिते पाटील घराण्यांचं ऋण विसरत नाही, हेही तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. <clears throat> यातील स्वतः लावणी कला सादर करणाऱ्या लोक या कलावंतातील अनेक जणी शिक्षित झाल्या आहेत. काहींनी शासकीय नोकरीत आपल्याला स्थान मिळवलं आहे. तर माया खुटेगावकर सारखी एक कलावंत MA पर्यंत तिनं शिक्षण घेतलं असून ती वि. स. खांडेकर, पु. ल. देशपांडे आदींचे पुस्तकं तिला ज्यावेळेस सवड मिळते त्यावेळेस वाचत असते. हेही अनेकांनी पाहिलं असेल. आज पुरतास एवढंच. धन्यवाद.